डहाणूमध्ये मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळतोय. डहाणू नगर परिषदेत सार्वत्रिक निवडणुकीत भाजप विरोधात सर्वच पक्ष एकवटले असून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या बाजूला दोन्ही शिवसेना देखील एकत्र येण्याची शक्यता शिवसेना शिंदेगटाचे नेते रवींद्र फाटक यांनी व्यक्त केली आहे. डहाणू नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत आज भाजपकडून नगराध्यक्ष पदासह 25 नगरसेवकांच्या जागांसाठी 27 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यानंतर शिवसेना शिंदेगटाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली असून यावेळी दोन्ही राष्ट्रवादी एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. आम्ही स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देणार असल्याचं सांगत शिवसेना शिंदेगटाचे नेते रवींद्र फाटक यांनी भाजपला आव्हान दिले आहे. तर भाजप विरोधात यावेळी दोन्ही राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि माकपा यांचा देखील छुपा पाठिंबा आम्हाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं सांगत दोन्ही शिवसेना देखील डहाणू नगरपरिषद निवडणूक एकत्र येणार असल्याचे संकेत रवींद्र फाटक यांनी दिले आहेत. यामुळे एकूणच भाजपची डहाणूमध्ये आता मोठी कोंडी होणार. पाहूया शिवसेना शिंदे गट नेते रवींद्र फाटक काय म्हणतात.
पातळीवरती आमचा निर्णय झालेला आहे. डहाणू नगर परिषदेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे आणि स्थानिक लोकांनी एकजूट केल्यामुळे आम्हाला सर्वांना एकत्र घेऊन या नगरपालिकेमध्ये लढायचं आहे.
कशी व्यूहरचना असणार आहे काय?
येत्या 2 दिवसामध्ये सोमवारपर्यंत सगळं फायनल होऊन जाईल. नगराध्यक्षाचा उमेदवार आणि नगरसेवकांचे जे उमेदवार सगळे आहेत दोन्ही पक्षाचे मिळून प्रत्येकाला सीट ज्या अंडरस्टँडिंग तर झालेलंच आहे, पण ते सोमवारपर्यंत आम्ही डिक्लेअर करू.
म्हणजे कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवली जाणार आहे?
डहाणूचे स्थानिक जे मुद्दे आहेत, नगर परिषद असेल, ज्या ज्या गोष्टी तुमच्या माध्यमातून आता ज्या राहिलेल्या आहेत त्या माध्यमातून ज्या जाहीरनामा डिक्लेअर केला त्या मुद्द्यावरतीच आपण डहाणूची इलेक्शन लढली जाईल.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, अजित पवार गट आणि शिवसेना एकत्र आलेले आहे. आगामी ह्याच्यामध्ये काही दिवसामध्ये माकप आणि उबाठा पण येण्याची शक्यता आहे का?
बघा, जे येणार आहे त्यांचं स्वागत आहे. आम्ही सगळ्यांनाच बोलतो, आम्ही सगळ्यांना एकत्र लढू, पण काही लोकांना नको असल्यामुळे आम्ही आमच्या माध्यमातून जे येत आहेत त्यांच्याकडे एकत्र लढायचा आम्ही निर्णय केला.
मग साहेब, तुम्हाला असं वाटतं की भाजपा जिल्हा अध्यक्ष, नगरपालिका, नगर एवढा स्ट्रॉंग आहे की तुम्हाला सगळ्यांना एकत्र यायला लागतं?
नाही, असं काही नाही आहे. स्ट्रॉंग असा विषय नसतो. बघा, आपल्याला सर्वजण एकत्र मिळत तर चांगला या डहाणूचा विकास होऊ शकतो. अलग अलग लढल्यानंतर काय होऊ शकतो, पण एकत्र लढून आपल्याला बघा, जेव्हा जर त्यांना पण यायचं असं तर आम्ही स्वागतच होतो, असं नाही आहे ना. पण कोणाला बोला नाही आम्हाला तुमची गरज, त्या माध्यमातून आपण सर्व पक्ष एकत्र आल्यामुळे.
हाच अध्याय पालघर, वाडा आणि जव्हारमध्ये घडवण्यात येणार आहे.
बघा, जिथे जिथे लोकल बॉडी तयार आहे ना तिथे आम्ही एकत्र येण्याची तयारी आहे आमची.
सर, केंद्रात राज्यात आपली.